आज नांदेड समाज कल्याण ऑफिस येथे प्रशिक्षण जे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सेवक आहेत आणि ग्रामपंचायत सदस्य आहेत यांच्यासाठी राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियान दोन हजार पंचवीस सव्वीस या अंतर्गत या ठिकाणी आज प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे की जेणेकरून महिला सरपंच आहेत आणि त्या सरपंचांना गाव चालवणे किंवा गावातला कारभार सांभाळणे हे माहिती नसल्यामुळं त्यांना प्रशिक्षण देणं गरजेचं असतं. त्यासाठी यशदा आणि या ठिकाणी परभणी ज्या ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र परभणी यांच्या वतीने आज प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. या प्रशिक्षणामध्ये काही महिला सरपंच आलेले आहेत आणि त्या सरपंचांनी ह्या ठिकाणी ट्रेनिंग घेतलेलं आहे. ह्या ट्रेनिंगमध्ये त्यांना त्यांचं गाव सांभाळणं सोपं जाईल या उद्देशाने या ठिकाणी ट्रेनर आलेले आहेत आणि ते ट्रेनिंग दिलेले आहे. त्या अनुषंगाने त्यांना ग्रामपंचायत म्हणजे ग्रामसेवकांच्या ग्रामसेवकांनी सरपंचांना कुठले अधिकार समजून सांगत नाहीत आणि त्यांचे अधिकार काय आहेत त्यांना माहीत होण्यासाठी ही ट्रेनिंग होती आणि आपल्या सरपंच महिलांसाठी स्वतःचे अधिकार आज समजले आणि त्या महिला खूप आनंदी दिसून आल्या. त्यासाठी आपण काही महिला सदस्य आहेत, महिला सरपंच आहेत, तर त्यांना आपण त्यांना माहिती विचारूया की तुम्हाला हे तुमचे अधिकार जाणून घेऊन कसं वाटलं, तुमचे जे एवढे अधिकार आहेत ते तुम्हाला माहीत नव्हते, आज ते माहीत झाले, यानंतर तुम्हाला कसं वाटतं ते आपण जाणून.
मी कांचन कुलदीप सूर्यवंशी, तालुका अर्धापूर येथील दाभडगावची सरपंच आहे. आणि सरपंच सरपंच असताना अगोदर मला जे वाटायचं, मी सरपंच झालो म्हणजे मला खूप छान वाटत होतं, कारण मी ब बहुमतानं निवडून आले, मला खूपच छान वाटायचं. पण अगोदर मला हे काही माहीत नव्हतं, हे चौदा वित्त आयोग काय आहे, हे पाण्याचं म्हणजे प्रशिक्षण काय आहे, प्रशिक्षण हा शब्दच माहीत नव्हता. फक्त आपल्याला लिहिता वाचता येते बस एवढंच माहीत होतं. मग जेव्हा हे प्रशिक्षण आपण सरपंच झालो, मग नंतर आपल्याला तीन महिन्यानंतर एक प्रशिक्षण घेतलं आमच्या गावाला, दाभडगावला, बी डी ओ मॅडमनी स घेतलं. मग तिथून थोडं थोडं आम्हाला समजायला लागलं. मीच एक अशी होते की सर हे चौदावा वित्त आयोग म्हणजे काय हे नेमकं मला समजून सांगा म्हणले. मग सरांनी सांगितलं की मॅडम म्हणले तुम्ही चांगला प्रश्न विचारला, म्हणले मी नवीन आहे सर, म्हणलं मला काही माहीत नाही. म्हणलं जे शासनाचे पैसे येतात आणि प्रत्येक माणसावर दोन रुपये तीस पैसे खर्चच होते म्हणले एका माणसावर, त्याचा म्हणजे असा प्रति व्यक्ती, तर असा सगळं मिळून जो फंड येतो सगळ्या गावासाठी त्याला वित्त आयोगात म्हणजे वित्त आयोग किती खर्चायचे काय नाही, हे चौदा वित्त आयोग याच्याबद्दल माहिती सांगितली सरांनी. मग पुन्हा आणखी दुसरी ट्रेनिंग झाली, मग पाणी पाण्याबद्दलची माहिती सांगितली, पाण्या आपला अधिकार काय आहे आणि आपले आपण सरपंच झाल्या तेव्हापासून मग माझे अधिकार काय आहेत हे त्यांनी आम्हाला समजून सांगितलं. आणि त्या त्या अधिकारामधून मग मी मी खरंच मा माझ्या शब्दाला किती म्हणजे मी काय काय करू शकते हे मला जेव्हा कळलं तेव्हा मला खूप छान वाटलं. आणि मी आता मी माझ्या गावातला खूप चांगल्या प्रकारे विकास करू शकते आणि करणं चालू पण आहे. आणि मी दोन हजार वीस एकवीसपासून जे आता माझे पाच वर्ष संपत आलेले आहेत आणि मी चांगल्या प्रकारे कारभार केलेला आहे. धन्यवाद.
तुमचा कारभार तुम्ही सांभाळता की तुमच्या घरचे सांभाळतात?
माझा कारभार मी स्वतः सांभाळते. फक्त जर काही समजलं नाही तरच मी माझ्या घरच्यांना विचारते की हा हे बरोबर आहे का, हे चुकलं का, इथं काय करायला पाहिजे, हा प्रश्न मी त्यांना विचारते आणि मी मीच घेते सगळं.
मासिक मीटिंगमध्ये तुम्ही इन्व्हॉल्व होतात का घरचेच?
मासिक मीटिंग मी स्वतः आधी अरेंज पण करते, सगळ्या गावांनी अजेंडा फिरवते आणि म्हणजे सगळ्या सदस्यांना बोलून मी माझी स्वतः मासिक मीटिंग घेते आणि ग्रामसभासुद्धा मी स्वतः हे करते, त्याचा अजेंडा फिरवते, ग्रामसभासुद्धा मी घेते. तर खूप झाली तर सात दिवसानंतर दुसरी घेते.
सरपंचांना ही ट्रेनिंग किती महत्त्वाची आहे आणि किती ट्रेनिंग केलं पाहिजे?
सरपंच प्रत्येक सरपंचांनी प्रत्येक ट्रेनिंग हे अटेंड केलीच पाहिजे. शासन आपल्यावर एवढा खर्च करतो, आपल्यासाठी मास्टर ट्रेनर तिथून आपल्याला पाठवतात, आपल्याला सगळी व्यवस्था करून देतात आणि प्रत्येक सरपंचानं इथं येऊन ट्रेनिंग घेतलीच पाहिजे आणि आप या ट्रेनिंगचा लाभ आपण आपल्या गावासाठी केला पाहिजे.
या ठिकाणी ट्रेनर म्हणून आपल्याला कोण आलेले आहेत आता आजच्या प्रश्न?
या ठिकाणी या आज आता कालचं आजचं सांगते की आज शीतल कंठाळे मॅडम आहेत आणि सुनील मोरे सर हे आमचे मास्टर ट्रेनर आहेत आणि ते खूप छान ट्रेनिंग देत आहेत.
आज मॅडम, आपण या ठिकाणी ट्रेनर म्हणून आला आहात तर आपण काय सांगू शकता?
मी इथं ट्रेनर म्हणून आल्यानंतर मी अशा माझ्या समोरच्या व्यक्तींना ट्रेनिंग देत आहे की ते माझेच याच्यातले आहेत. कारण मी स्वतः एक सरपंच आहे. जेव्हा एक सरपंच ट्रेनर होतो तेव्हा आधी स्वतःमध्ये बदल घडवतो आणि नंतर दुसऱ्यामध्ये बदल घडवण्यासाठी ट्रेनर म्हणून काम करत असतो. ज्या अडचणी, ज्या समस्या मला स्वतःला आलेल्या आहेत, ज्या गोष्टी मला माहिती नव्हत्या, त्या मी स्वतः कशा आधी शिकले आणि माझ्या गावामध्ये त्याचा मी उपयोग करून घेतला माझ्या गावासाठी. तसंच इतर सरपंचांनीसुद्धा, महिला सरपंचांनीसुद्धा आपल्याला येत नसलेल्या गोष्टी आपण स्वतः शिकून घेतल्या पाहिजे प्रशिक्षणाच्या माध्यमातून आणि आपल्या गावाच्या विकासासाठी आपला हातभार लावला पाहिजे.